महाभारतातील भीम आणि बकासुराच्या युद्धाची गोष्ट तुम्ही सर्वांनी ऐकली असेल. मात्र बकासुराचं खरंच भीमाशी युद्ध झालं होतं का? bakasuracha vada आहे का? असेलच तर तो कुठे आहे आणि काय आहे बकासुराच्या वाड्याचं रहस्य? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि प्रहारमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तुम्ही पाहत आहात तो आहे bakasuracha vada आणि हा आहे bakasur. अगदी बरोबर ओळखलं, याच बकासुराला भीमाने युद्धात मारलं होतं आणि हा वाडा आहे सिंधुदुर्गमधील vaibhavwadi तालुक्यात. आश्चर्य वाटलं ना? या bakasur वाड्याचं नाव आहे राकसवाडा, अर्थात बकासुराचं निवासस्थान. सिंधुदुर्गातील vaibhavwadi तालुक्यात भुईबावडा आहे. हे ठिकाण समुद्र सपाटीपासून दीड हजार मीटर उंचीवर आहे आणि याच ठिकाणी एनारी गुहा आहे. एनारी गावाच्या नावावरून गुहेलाही एनारी हे नाव ठेवण्यात आलंय. या एनारी गावाच्या पायथ्याशी बकासुराचा राकसवाडा आहे. सुमारे आठ हजार वर्षापूर्वीची ही एनारी गुहा असावी असा अंदाज आहे. यात शयनगृह आहे, पाण्याची कुंड, बारा खांबाचं सभागृह आणि त्या शेजारी सहा शयनगृह आहे. त्याच्याच समोर गर्भगृह आहे. शेजारी आणखी एक छोटीशी जागा आहे. येथील प्रत्येक खांब बारा ते चौदा फूट उंचीचा आहे. प्रत्येक खांबामध्ये दहा फुटाचं अंतर आहे, तर खांबाचा व्यास दोन फुटाचा आहे. प्रवेशद्वारातून सभामंडपात जाताना दगडी कमानही लागते. शयनगृहात दगडी पलंगही पाहायला मिळतात. शेजारी पाण्याची कुंड आहे, तर गुहेपासून अवघ्या वीस फुटावर विहीर आहे. याच विहिरीच्या काटकोनात थेट भुयार काढण्यात आलंय. त्याचं एक टोक गुहेत संपतं. इतक्या वर्षानंतरही बकासुरची भीती आणि भीमाच्या शक्तीबाबतची आस्था जपली जाते. आजही या भागात बकासुराच्या नावाने गाडाभर धान्य दिलं जातं आणि भीमाचा जय जयकार केला जातो. तसंच या ठिकाणच्या जंगलात कुणी फिरायला गेलं तरी सूर्यास्त होण्यापूर्वी परत फिरावं लागतं असा अलिखित नियमही येथील ग्रामस्थांनी पाळलाय. राकसवाडा म्हणजे bakasuracha vada हे गूढ जपलं गेलंय. सह्याद्रीच्या कुशीत अशी अनेक रहस्य लपलेली आहेत जी आपल्या मनावर रुंजी घालतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.